मुलगे आजच्या या पहिल्या दिवशी जे जे संघ या माध्यमिक विद्यालय सोनवड्याच्या प्रांगणामध्ये स्पर्धेसाठी दाखल झाले, त्यांना मनस्वी धन्यवाद आहे. अशाच पद्धतीने शिस्तबद्ध सामने उद्याही आपल्याला पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी खुला गट मुलगे खो खो स्पर्धा याच मैदानावरती संपन्न होतील. मी सर्व पंच कमिटी, सर्व अनुभवी ज्येष्ठ श्रेष्ठ असे पंच कमिटीना संस्थेच्या वतीने मनापासून धन्यवाद देतोय की अनेक वर्षाचा दीर्घ अनुभव असलेली सर्व तज्ज्ञ मंडळी असल्यामुळे या स्पर्धा सोनवड्यासारख्या ग्रामीण भागामध्ये आम्ही घेऊ शकतोय आणि म्हणून सर्व पंच कमिटीला मनापासून धन्यवाद देतो. आजच्या या पहिल्या दिवशी दहा संघ दाखल झालेले होते. सर्व संघ तितकेच तुल्यबल खेळाडू वृत्तीने खेळ दाखवून आजचा दिवस आपण निर्विघ्नपणे पार पाडलेला आहे, त्याबद्दल मनस्वी धन्यवाद. उद्या अशाच पद्धतीने खुला गट जिल्हास्तरीय खो खो स्पर्धा या ठिकाणी होणार आहे. अशाच प्रकारचं सहकार्य उद्याही आम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. सर्व पंच कमिटीला मी मनापासून धन्यवाद देतो. जे जे संघ या ठिकाणी दाखल झाले ते सर्व संघ व्यवस्थापक, मार्गदर्शक, संबंधित त्या त्या शाळा, पालक वर्ग, क्रीडाप्रेमी आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिलेत, त्यांचंही मी या सोनवी गडगडी परिसर शिक्षण प्रसारक मंडळ सोनवडे या संस्थेच्या आणि माध्यमिक विद्यालय सोनवडेच्या वतीने मनापासून त्यांना धन्यवाद देतो. उभे राहूया आपण. यानंतर पुढील पुढची जी जबाबदारी आहे मी पंच कमिटीकडे सुपूर्द करतोय. पाहूया उद्या दाखल होणारे जे संघ आहेत आणि उद्याचा वेळ आहे दुपारी दोन वाजता. ज्या संघाची नोंद झालेली आहे, लॉट टाकण्यात आलेले आहेत, त्या पद्धतीने उद्याचे सामने या ठिकाणी खेळवले जातील. धन्यवाद.
पुन्हा यापुढील निवेदन करण्याची सूत्रे मी पंच कमिटीचे सन्माननीय खातू सर आपल्याकडे सुपूर्द करतो. आणि अजूनही जे खेळल्यात खेळलेले खेळाडू आहेत, पंच कमिटी आहे, सर्व व्यवस्थापक आहेत, सर्वांची भोजनाची व्यवस्था इथे मोफत आहे. आपण सर्वांनी जेवण करूनच या ठिकाणाहून जायचं आहे. धन्यवाद.
ते रोहित शर्माची हे मारतो हे हे असं बोलतात नाही, असं काय काहीतरी करतायत ते ते धीरज धीरज स्टाईल नको मारू, स्टाईल नको मारू, कानाखाली बशी.
आज अंतिम सामना संपन्न झालेला आहे. काही क्षणातच बक्षीस वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा मी मनापासून हार्दिक स्वागत करतो. ज्यांचं ज्यांचं योगदान या स्पर्धेसाठी आहे या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि वळतो बक्षीस वितरणाकडे. आता पहिलं बक्षीस ते एक आकर्षक असं लक्षवेधी खेळाडू की ज्यानं लक्ष वेधून घेतलं तो खेळाडू आहे हर्षद परशुराम संगमेश्वर. मी शेखरजी गुरव यांना विनंती करतो, हर्षद परशुराम या वरती जोरदार टाळ्या होते. लक्षवेधी खेळाडू, लक्ष वेधून घेणारा, अकरा नंबर, जर्सी नंबर दहा. क्रिकेटमध्ये जर्सी नंबर दहा ला महत्व आहे, मला वाटतं खो खो मध्ये अकरा नंबरला महत्व येणार. यानंतर उगवता सितारा, या स्पर्धेतला तारा, मी प्रितेशजी भुरवणे यांना विनंती करणार आहे, बक्षीस आपल्या हस्ते दिलं जाणार आहे. आणि तळवडेचा प्रयाग नामिये, प्रयाग, जोरदार टाळ्या होते. बाळांनो, आता आपण सगळे दोस्त, एकमेकाचं आपण कौतुक करायचं आहे.
यानंतर या स्पर्धेचा अष्टपैलू खेळाडू की ज्यानं आक्रमण असेल, बचाव असेल, याच्यामध्ये सुरेख कामगिरी केलेली आहे. मी प्रतीकजी उबारे यांना विनंती करणार आहे, आपण या खेळाडूचा सन्मान करायचा आहे. आर्यन अनंत बालदे, संगमेश्वर अ. अतिशय सुरेख अटॅक कसा पडावा याच्याकडे शिकावं. अटॅक त्यानं अगदी लूज करून टाकला होता तळवडेचा. असा हा खेळाडू सुंदर, उत्कृष्ट आक्रमक अनंतजी कळमटे यांना विनंती करणार आहे, आपण याला सन्मानित करायचं आहे. उत्कृष्ट आक्रमक खेळाडू आहे करण दिलीप बालदे, संगमेश्वर. करण उत्कृष्ट आक्रमक. यानंतर आतिश कळमटे यांना विनंती करणार आहे, उत्कृष्ट संरक्षकाचं बक्षीस आपण द्यायचं आहे. उत्कृष्ट संरक्षक आहे की ज्यानं सुरेख संरक्षण केलं, प्रसाद पाष्टे, तळवडे. यानंतर वळूया सांघिक बक्षिसांकडे, वेळ खूप झालेला आहे. चतुर्थ क्रमांकाचा मानकरी आहे आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचं शेवटचं टोक राजापूर अ, संदीपजी घवाळी यांनी या संघाला पुरस्कृत करायचं आहे. यांना मी विनंती करतो, संदीपजी घवाळी आपण या संघाला सन्मानित करायचं आहे. राजापूर अ या सगळे या कोच, या संघाचे मार्गदर्शक पांडुरंगजी आपण पण या. हा संघ पावसाळीला उपविजेता संघ आहे, पावसाळी स्पर्धेतला उपविजेता आणि या वर्षी आत्ताच्या या स्पर्धेतला चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे. जोरदार टाळ्या बाळांनो, टाळ्या वाजवा. चतुर्थ क्रमांकाचं रोख पारितोषिक ज्यांनी दिलेलं आहे ते प्रणितजी बेटकर, युवा नेतृत्व शिवसेना. या या स्पर्धेचा तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे. तो संघ आहे लांजा हायस्कूल लांजा. खामकर साहेब आपल्या या संस्थेचे आणि या पंचक्रोशीतील एक बुजुर्ग व्यक्तिमत्व खामकर साहेबांच्या हस्ते, संस्थेचे संचालक आहेत, एक बुजुर्ग व्यक्तिमत्व आहे आणि या सर्व तरुण मंडळीवरती त्यांचं बारीक लक्ष मी बघत होतो की प्रत्येक ठिकाणी त्यांचं लक्ष आहे. असं एक चांगलं व्यक्तिमत्व आम्हाला लाभलेलं आहे. त्यांच्या हस्ते तृतीय क्रमांकाचा मानकरी लांजा हायस्कूल. कुठे आहे नाव, कुठे आहे? आणि तृतीय क्रमांकाचं जी ट्रॉफी आपल्याला दिसते ती शिव श्री शिवगंगा कैलासवासी शिवगंगा यांच्या स्मरणार्थ अनंत शिवराम मांडवकर यांनी पुरस्कृत केलेली आहे. तर रोख बक्षीस आहे विक्रांतजी दर्डे उद्योजक यांच्याकडून. थांबा थांबा एक हा क्षमा करा. तृतीय क्रमांकाचं सुधीरजी इंदुलकर विघ्रवली गावचे प्रतिष्ठित ग्रामस्थ यांनी रोख तृतीय क्रमांकाचं पारितोषिक पुरस्कृत केलेलं आहे. तळवडे हायस्कूल आपण द्वितीय क्रमांक मिळवला, पण आपल्याला जे बक्षीस मिळणार आहे ते या क्रीडा क्षेत्रातलं एक नामवंत नाव आहे, त्यांनी ते पुरस्कृत केलेलं आहे. बंगाल वॉरियर्सचे मुख्य प्रशिक्षक प्रशांतजी सुर्वे यांनी पुरस्कृत केलेलं हे बक्षीस तुमच्या वाट्याला आलंय. केवढं केवढं मोठं भाग्य आहे. आणि हे बक्षीस अनंत मांडवकर यांच्या हस्ते दिलं जाते. अनंतजी मांडवकर बघा. आणि द्वितीय क्रमांकाचं रोख बक्षीस आहे दीपकजी भेरे सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून. बंगाल वॉरियर्सच्या शिक्षकांनी दिल बक्षीस लावले आणि तो मान मिळतोय तळवडे हायस्कूलला. वासुरकर सर या, सुशीलजी
आपण जाऊया, आपण जाऊया. इकडे आपले फोटो काढूया.
सर या, सगळे सर या.
हा असा मैदानात एक बॅक साईडने तुमच्या मी फ्रंटचा काढूया मस्त.
ठीक आहे.
बॅक साईडला नाव माझं आहे.
दीपकजी भेरे सामाजिक कार्यकर्ते यांनी रोख बक्षीस पुरस्कृत केलेला आहे.
व्हिडिओ ना एडिट करा सांग आणि मेन्शन करा.
नाही ना म्हटलं बॅक माझं आहे.
वा संगमेश्वर, तुम्ही नाराज होऊ नका. बंगाल वॉरियर्स यांनीच पहिल्या क्रमांकाचंही बक्षीस पुरस्कृत केलेला. बंगाल वॉरियर्सचे प्रशिक्षक सुर्वे प्रशांतजी सुर्वे यांनी प्रथम क्रमांकाचं बक्षीस पुरस्कृत केलेलं आहे आणि रोख बक्षीस आहे विक्रांतजी दर्डे उद्योजक यांच्या सौजन्याने. या संगमेश्वर संगमेश्वर छत्रपती शंभू राजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या संगमेश्वरच्या भूमीतला हा संघ आणि त्यांच्या पाठीशी आहेत भगवी शाल परिधान केलेले आमचे बाबूराव गुरव. त्या संजय तटकरे, तटकरे सर या, संजयजी तटकरे, करंजळकर सर, समीर सर, आपलाही वाटा आहे याच्यामध्ये.
सो बुडाले ते पानकर.
समीर सर या, सर का सर.
रे मेले तुम्ही वर, मी काय पाठी घंटा दिसणार आहे.
या संस्थेचे अध्यक्ष, मी सुरुवातीलाच म्हटलं की ज्यांच्या चेहऱ्यावरती कायम प्रसन्नता असते असं व्यक्तिमत्व आहे की इथे कुठेही
बस झाला आता.
लाईव्ह आहे तर
नाराज चेहरा नाही आणि त्यामुळे एक वेगळं वातावरण सर आपल्यामुळे निर्माण झालेलं आहे.
एकटाच बघतोय. झाला गायब झाला. एकटाच बघत होता. झाला गायब.
या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपन्न झालेला. या स्पर्धेमध्ये जे जे संघ सहभागी झाले त्या सर्व संघांना इकडे इकडे बाळा इकडे एक नंबर हे बघ ला यांनी पन्नास रुपयांचं बक्षीस दिले उत्कृष्ट खेळ केल्याबद्दल. तर सर्व खेळाडूंचं मनापासून धन्यवाद, त्यांचे आभार. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी जिल्हा असोसिएशनची पंचमंडळी यांनाही मनापासून धन्यवाद, त्यांचेही आभार. ज्यांचा हस्ते परस्ते हात या स्पर्धेला लागला त्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो आणि पुन्हा आपण भेटू उद्या दुपारी ठीक दोन वाजता. धन्यवाद, शुभरात्री.
आजच्या या पहिल्याच दिवशी सुंदर अशा प्रकारचं निवेदन समालोचन ज्यांनी केलंय असे आमचे मित्र सन्माननीय खातू सर यांना आजच्या दिवसावर या शुभेच्छा म्हणजे त्यांचं अभिनंदन करतोय.
यांचा फोटो काढ. ए फोटो काढ त्यांचा. फोटो काढ.
हे गुलाब पुष्प देऊ. धन्यवाद.
माझा मोबाईल कुठे सोमा? काढतो कुठे मी? दे इकडे मी काढून आ, चल तू दे. त्या मोबाईल पण दे. ए म्हणजे लाव जरा गाणी. गाणी लाव गाणी. लगेच फक्त मी मध्ये येतोय. गाणी लाव जरा. तुझ्या मध्ये जा. पुढच्या वर्षी बॅनरला फोटो पडेल ना. हा, पुढच्या मध्ये येतो मी बॅनरला फोटो घेणार.
ए ए ए तोंड खाली कर, जा जा.
चेहरे बदलू.
सगळे होते सगळे आता भाऊ
त्यांना घे.
जा जा काका ए जा जा आता ऑल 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 सगळे.
या हो शेखर दा. ए भाऊ ये अण्णा. पाठून पाठून काढ जरा जरा पाठून घे. पाठ कोलाच्या पाठून घे.
ते म्हणा गाडीला
अमरे
इकडे इकडे.
ए भाऊला घ्या भाऊला घ्या अजून.
हा चल जा तिथे जा.
फोटो काढले चाललाय.
ए टाकी अरे तिथे जा, तिथे जा एका आतिश झाला वाट.
ए त्या टिल्लूला मध्ये घे रे तू
जा जा.
ए, अरे हो, बाहेर.
बापून काय बघतोस?
ए आतिश जा, जा की. ती मोठी ट्रॉफी ट्रॉफी तुझ्या एवढी असती बाबा.
पुढच्या वर्षी मैदान गाजवायचं हे लक्षात ठेव.
हो इकडे बघ बाबा.
पुढे बघा पुढे बघा.
ओपन नाही तर चौदा वर्ष तरी ठेवणार.
ते म्हणा लाव गाणी.
आमरे मगाशी नाचले नाही
झाले झाले.
आता लाव ना.
लावली तेव्हा, म्हणजे लावलं होतं गाणं विचार.
ए उलटा फिरू दे सेकंद उलटा फिरू द्या.
ती व्हिडिओ बनवून अशी जातात चालत. ए पाठ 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 ते अशी अशी अशी.
हा तुम्ही जा ट्रॉफी घ्या.
ए आता फोटो काढ, फोटो काढ त्याचा.
हा हा हा.
थांब हो माझी जेवलं नाही उपाय जेवायचं ना.
उद्या हा यांची खचणी.
तू आहेस की आहेच ते बंद करतो आता.
अरे
समजला कोण चांगलं.
इन काढ, इन काढ, त्याला विन काढ, विन शर्ट काढ, विन शर्ट काढा.
त्याला एक एक मध्ये त्याला भाजलो होतो ना म्हणून नाही पळायला.
हा आता नीट नीट राव नीट.
मला अजून पण पळायला जमत नाही. माझा हाय तर हाय.
आम्ही क्रॉस रा क्रॉस रा.
जरा एक क्रॉस आहे.
नंबर नुसार राहिले असतं ना एक नंबर झाला असता.
तो ट्रॉफी घेऊन राहिला पोरगा बघ, घाबरला आहे.
हे म्हणजे लाव. उद्या बुकिंग केले दोन म्हणजे
चल ना, तू घाबरला पोरगा, ट्रॉफी घेऊन येतो. शिखर ट्रॉफी घेऊन घाबरला मुलगा.
ए मुन्ना, ए मुन्ना, ए शेखरदा.
हर्षद ए हर्षद
तिकडनं येताना घेतला ना, घेऊन ठेव.
दाखव त्याला बघ.
Bye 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 bye.
बोलव त्याला, बोलव त्याला.
साईडला साईडला काल सोडाई मध्ये गाणी लाव जरा.
जा लाव कॉर्ड घे रेड वाली आणि कुठली लावायची ती लाव.
पटकन काढ रे, काय तू लाव रे, तू कशी क्लासिकल लावशील रे.
अरे पाटलांचा
ए फोटो काढ.